ते दिवस जुने, स्पर्श मनाचा ना उरलाय कुठे, भ्रमी झाले मानवाचे जिने, भ्रमी झाले मानवाचे जिने. विज्ञानाच्या झालेल्या विकासात आपले जीवन जगणे विसरलेल्या जगातील मानवाला जगणे काय असते हे शिकवणे खरे गरजेचे आहे. आणि हाच विषय घेऊन मी पिनकोड 13 विषय मोबाईल शाप की वरदान मांडण्यासाठी आले. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख अतिथी व या स्पर्धेचे सुज्ञ परीक्षक व सर्व उपस्थित श्रोते, आज आपण विज्ञानाने केलेल्या प्रचंड मोठ्या विकासाच्या काळात जगत आहोत, पण आपण विज्ञानाच्या या प्रगतीच्या जगात फक्त सुविधांच्या बाबतीत पुढे गेलो आहोत. आणि सध्याच्या काळातील आपल्या सर्वांच्या जवळ असलेली आणि ज्या गोष्टीमुळे आपल्या जीवनाचे पान हलणे देखील बंद झाले आहे ती गोष्ट म्हणजे मोबाईल आहे. माझ्या बांधवांनो, आपल्याला हा मोबाईल किती महत्त्वाचा आहे याच बाबतीत मी माझे विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या या छोट्याशा वाणीतून कोणाला सल्ला द्यावा एवढीही मी नक्कीच मोठी झाली नाही, परंतु मला यातील ज्या गोष्टी योग्य अयोग्य वाटत आहेत त्याच मला बोलाव्या वाटत आहे. आपल्या जगात खरे पाहता अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण याच गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असताना परंतु आपल्याला आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग झालाय तो मोबाईल. अहो, मी म्हणत नाही की मोबाईल वापरणे चुकीचे आहे, परंतु गोष्ट कोणती असो पण कोणत्याही गोष्टीचा वापर मर्यादेपेक्षा जास्त होता कामा नये. मान्य आहे, आपल्याला जगातील सर्व गोष्टीचे ज्ञान मिळते, आपल्याला आपल्या नातेवाईकासोबत संपर्कात राहणे खूप अगदी सोपे झाले आहे. आपण ज्या ज्ञानापासून दूर आहोत ते ज्ञान आपल्याला आपल्या जवळ असलेले मोबाईल देते. अगोदरच्या काळात एकमेकांच्या संपर्कात राहणे खूप कठीण होते, पण हल्लीच्या काळात आपण पाहतो की मोबाईलने खूप सोपे केले आहे. पण खरे पाहता आपण काय करतो याचा जरासाही अंदाज नाहीये. आपण आपले खरे जीवन हरवून बसलो आहोत, त्याचे कारण फक्त मोबाईल आहे. 2 दिवसापूर्वी आम्ही सर्व मैत्रिणी एकत्र आलो आणि बऱ्याच दिवसापासून आम्ही भेटलो नव्हतो आणि त्या दिवशी आम्ही भेटलो, पण त्यावेळेला आम्ही एकमेकींच्या हालचाल विचारण्याऐवजी फक्त सेल्फी घेण्यात मग्न होतो. आमचे फोटो काढणे झाले, मला वाटले त्यानंतर तरी आम्ही एकमेकींना बोलत बसू, पण त्यानंतर लगेच ते काढलेले फोटो स्टेटस ठेवणे, फेसबुक इंस्टाला अपलोड करण्यात व्यस्त झालो. म्हणजे मग तिथं भेटून पण आम्हाला तेच करायचे होते, तर मग आम्ही तिथं भेटलोच कशाला? ही अशीच व्यवस्था सर्व ठिकाणी होऊन बसली. अहो, एवढंच काय, लग्नासाठी मुलगी बघायला गेलेला मुलगा देखील मुलींच्या घरी म्हणत की काही हरकत नाही, मी मोबाईलवर फोटो पाहिला आहे. अहो, आज आपण बाजारात फिरत असताना किंवा रस्त्याने जात असताना असं वाटत की कितीतरी माणसाच्या माना मोडतात काय की एकतर अगोदर रस्त्यावरून जात असताना सध्या सुरक्षित नाही, मग या स्थितीत पण माणसे तो मोबाईल आपले मान व कान याच्या दाबून फोनवर बोलताना दिसतात. मग याचमुळे हल्लीच्या काळात अपघाताचे प्रमाण देखील खूप प्रमाणात वाढले दिसत आहे.
एक अशी कोणती गोष्ट नाही की ती गोष्ट विना मोबाईल पूर्ण होते. खाण्यापिण्यापासून ते झोपेपर्यंत आयुष्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग फक्त मोबाईल होऊन बसला आहे. अगोदरच्या बायका अभंग, वेगवेगळे गीत किती सुंदर आवाजात स्वतः गायन करायच्या, पण हल्लीच्या काळात आपण पाहतो की देवाची पूजा तर मोठ्या थाटात करते बाया, पण शेवटी आरतीची वेळ आली की चालू करते मोबाईलवर जय देव जय देव. शेवटी दुसरं काहीच नाही हो. मी म्हणत नाही की मोबाईल आपल्याला सर्वच गोष्टी हानिकारक असते, पण त्याचा योग्य वापर यायला हवा आहे. या बऱ्याच गोष्टी की त्यासाठी आपल्याला मोबाईल खूप आयुष्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. आपण त्याच्या आहारी जाऊन मोबाईल व्यसनी बनवायला नको आहे, याची पण आपण काळजी घ्यायला हवी आहे ना. या विषयावर बोलण्यासारखे खूप आहे, पण वेळेस बंधन असल्यास मी माझे दोन शब्द संपवण्याच्या अगोदर मी या आयोजक असलेल्या विद्यालयाचे खूप खूप आभार मानते. त्यांनी आम्हा विद्यार्थ्यांसाठी हे सुंदर व्यासपीठ निर्माण केले. सर्वांचे खूप खूप आभार. जय हिंद, जय भारत.